आज आपण बनवणार आहोत या कणकेपासून चपाती, ते पण अशी टुम्म फुगणारी, अगदी नवशिक्यांना पण अगदी पहिल्याच प्रयत्नामध्ये जमेल अशा पद्धतीने मी यामध्ये एक सिक्रेट सांगितलेलं आहे, ते तुम्ही यूज केलं प्रत्येक चपाती तुमची अगदी टुम्म फुगणार आहे. तर चपातीचं पीठ मी दहा ते पंधरा मिनिटासाठी म-, भिजवून ठेवलं होतं मळून आणि त्यानंतर ना मग मी पोळपाटाला तेल लावून अशा पद्धतीने आणखीन एकदा याला मळून घेतलेलं आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने मळून घेतल्यानंतर ना आपल्याला एकदम हे पीठ चिवट होतं, चिकट होतं आणि एकदम चपाती मऊ होते आणि फुगण्यासाठी किंवा जास्त काळ मऊ राहते. पाहू शकता अशा पद्धतीने एकदम, अ, रबरसारखं आपलं खेचलं जातं हे पीठ. तर तुम्ही याची गोळी पण पाहू शकता, अशी रबरसारखी खेचली जाते अगदी, पाहू शकता ह्याची अशी. आणि एकदम करण लाटण्यासाठी पण एकदम उत्तम होते हे आणि खूप छान हाताळलं जातं, अजिबात हाताला चिटकत नाही, खूप छान वाटतं ते लाटताना पण छान मळल्यानंतरनं. तर ह्या गोळीला आपण पीठ लावून घेतले, लाडू इतकीच गोळी करून घेतली आणि पीठ लावून घेतल्यानंतर छोटी अशी छोटीशीच लाटायची आहे जाड आणि त्यामध्ये तेल लावून घ्यायचं आहे, थोडंसं पीठ सोडून घ्यायचं आहे याच्यावरती आणि मग आपण आणखीन एक घडी घालून घ्यायची आणि मग याला पण छान तेल लावायचं आहे, थोडंसं पीठ सोडायचं आहे आणि आणखीन एक घडी घालून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपण घडीची चपाती करणार आहोत. तर याला लाटून घ्यायचं आहे. तर याची सिक्रेट जे आहे ते मी पुढच्या चपातीला सांगणार आहे, तोपर्यंत आपण ही लाटून घेणार आहोत. तर यामध्ये सिक्रेट एकच आहे, ती प्रत्येक चपाती आपली फुगणार आहे एकदम टुम्म आणि अशी नवशिक्यांना पण अगदी सहज सोपं असणार आहे. तर अशा पद्धतीने आपण अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचे, मध्यभागी आपण जास्त भार द्यायचा नाही, अगदी हलक्या हाताने आणि छान मळल्यामुळे आपली चपाती अगदी छान लाटली जाते आणि त्याला जास्त भार पण देण्याची गरज प-, भासत नाही, एकदम इझी आणि ते हाताळताना आपल्याला पण छान वाटतं. आणि व्यवस्थित पीठ मळलेलं नसलं तर मग ते आपल्याला योग्य वाटत नाही, हातात घेताना ती चिकटतं, व्यवस्थित हाताळता येत नाही. तर अशा पद्धतीने चपाती एकदम छान अशी तयार झालेली आहे आणि पाहू शकता अशी गोल गरगरीत मोठी चपाती झालेली आहे. तुम्ही गुबगुबीत पण करू शकता, छान फुगते ते पण, भरपूर पदर पडतात. तर तेलला असं सोडायचं आहे आणि तवा छान तापवून घ्यायचा आहे आणि याच्यानंतर आपण ही चपाती यावरती टाकून घेणार आहोत. तर अशी चपाती आपण टाकून घेतलेली आहे. तवा पण छान तापवून घ्यायचा आहे. तर तवा आपला जास्त तापलेला नव्हता तरी पण आपण ही केलेली आहे. आता दुसरे ह्या चपातीला मी आता हे सिक्रेट सांगते. तर ह्या पद्धतीने मी चपाती लाटून घेतली, याला तेल लावले, पीठ लावून घेतलेलं आहे, तेल लावले, आणखीन पीठ लावून घेते. आणि आता काय करायचे तर हे जे खुले पदर होते ते पूर्ण असे दाबून ह्याला बंद करून टाकायचे, कारण हे लाटल्यानंतर ना हे फुगल्यानंतर ना हे ते पदर असे खुलले जातात आणि उरल्यासारखं होतं आणि त्यातनं हवा निघून जाते आणि मग ती चपाती आपली व्यवस्थित फुगत नाही पूर्ण. तर अशा पद्धतीने लाटून घ्यायचं आहे आणि याला मध्यभागी जास्त भार द्यायचा नाही, एवढंच लक्षात ठेवायचं आहे. आणि फक्त काठ लाटून घ्यायचं आहे, अगदी हलक्या हाताने मध्यभागी लाटायचं आहे आणि छान अशी चपाती लाटून घ्यायची आहे. एकदम इझी होतं ही, छान असं पीठ मळलेलं असल्यानंतरनं आणि चपाती अगदी सोपी, अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायची आणि बघू शकता आता मी तेल सोडले आणि याला भाजून घेते. अगदी ए टू झेड चपाती आपली फुगणार आहे आणि उत्तम होणार आहे, वातड होणार नाही, खूप काळ टिकणार आहे आणि मुलांना सगळ्यांना ही चपाती आवडणार आहे. सगळ्या चपल्या चपात्या आपल्या फुगणार आहेत. तर रेसिपी आवडली असली तर एक लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा टम्म फुगणाऱ्या चपात्या तुम्हाला आवडल्यात का? यामध्ये तुम्हाला कोणकोणत्या रेसिपी पाहिजेत आणि कशा पद्धतीच्या पाहिजेत कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला काही प्रश्न पडले असतील तर ते पण कमेंटमध्ये सांगा. तर ही सिक्रेट टिप सगळ्यांनी वापर.